श्री स्वामी समर्थ. श्री गुरुस्तवन. श्री गणेशाय नमः. ओम दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री आनंदनाथ महाराजाय नमः. परब्रह्म परमेश्वर सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांचे अंतरंग शिष्य श्री आनंदनाथ महाराजांनी श्री स्वामींच्या प्रेरणेने रचिलेले दिव्य श्री गुरुस्तवन स्तोत्र. श्री आनंदनाथ महाराजांचे नातू श्री गुरुनाथ बुवा गणपती वालावलकर परमपूज्य श्री अण्णा यांच्या नित्य उपासनेत त्यांच्याच आजोबांनी रचलेले श्री स्वामी आणि श्री गुरुस्तवन स्तोत्र आवर्जून असायचे. ते प्रत्येक भक्ताला हक्काने ही दोन स्तोत्रे म्हणायला सांगत आणि स्तोत्रांच्या दिव्य अनुभूतीसुद्धा भक्तांना आल्या आहेत. श्री अण्णांची आजी म्हणजेच श्री आनंदनाथ महाराजांची पत्नी गंगूबाई नेहमी सांगत की गुरुस्तवन स्तोत्रात एवढी ताकद आहे की ती मेलेल्या माणसाला पण जिवंत करेल. श्री स्वामी समर्थ. ओम नमो जी श्री गुरुनाथा, भक्तवत्सल समर्था, तवपदी ठेवूनी माथा, स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन, तूच म्हणती निर्गुण, तूच जगाचे कारण, अहंभावे प्रगटलासी. तुझी स्तुती करावया शक्ती नसे हरिहर ब्रह्मया, अघटित तुझी माया, जी संशय भया निवारित. मूळ मुळीचा आकारू, तुझ म्हणती श्री गुरु, सच्चित शक्तीचा आधारू, पूर्णाधारू ओंकारासी. ऐसा तू देवाधिदेव, हे विश्व तुझेची लागव, इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले. ऐसा तू बा अपरंपारू, या अनंत ब्रह्माचा आधारू, चराचरीचा आकारू, पूर्णाधारू म्हणविले. ऐशा तुझ प्रती स्तवावया अल्प माझी मती, तू जाणसी हे चित्ती विश्वव्यापक म्हणूनी. तरी देवा मतिदान देणे तुझची कारण, जरी करणे समाधान तरी दातृत्व पूर्ण ब्रीद बोलिले. आहा जी निर्गुणा विश्वव्यापक सगुणा, सत्य निराकार निरंजना, भक्ता कारणे प्रगटलासी. रूप पाहता मनोहर, मूर्ती केवळ दिगंबर, कोटी मदन तेज निर्धार, ज्याच्या स्वरूपी नटले.
कर्णकुंडलाकृती वदन पाहता सुहास्य मूर्ती, भृगुटी पाहता मना वेदती भक्त भाविकांचे. भोवयांचा आकारू जेते भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू नाही नाही जगत्रयी. सरळ दंड जाणू प्रमाण अजान बाहू करजान, जो भक्ता वरद पूर्ण ज्याचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू परमहंस स्वरूप सद्गुरू, मज दाऊनी ब्रह्मचराचरू बोलविला आधारू जगतासी. ऐशा तुझ्या स्तवूनी मौन पावले सहस्त्रफणी, वेदश्वान होऊनी सदा द्वारी तिष्ठती. तेथे मी लढीवाळ खरे जाणीजे तुझे बाळ, म्हणून पूर्वी माझी आळ मायकनवाळ म्हणविसी. मी अन्यायी नानापरी कर्मे केली दुर्विचारी, ती क्षमा करोनी निर्धारी मजतारी गुरुराया. मनाची या वारे जे उठवी पापांचे फवारे, तेने भ्रमे भ्रमलो बारे चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक सर्व पापे झाले जी अनेक, ती क्षमा करुणी देख मजतारी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले, ते विस्मरण जीवासी पडिले, हे क्षमा करोनी व्हाईले मजतारी गुरुराया. पर उपकार विस्मरण पापे केली अघटित कर्म, अहंभाव क्रोधा लागून सदाची ग्रही ठेवियले. हे क्षमा करोनी दातारा मज तारावे लेकरा, तुझ विना आसरा नाही नाही जगत्रयी. मज न घडे नेमधर्म न घडे उपासना कर्म, नाही अंतरी प्रेम परिब्रिदा कारण तारणे. नाम तुझे पाही कदा वृथा गेले नाही, ऐसे देती ग्वाही संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले हे त्याही अनुभविले, मजका अव्हेरिले निष्ठुर केले मन की निमित्त. तू विश्वाकारू विश्वाधारू त्वाची रचिले चराचरू, तुची बीज आधारू व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहांच्या सूक्ष्मी तुची झुलविशी निजलगामी, हे ठेवणी कारणी अहंभाव तोडावया. जन्म मरणाच्या व्यापारी जे भ्रमुनी पडले माया भरारी, ते सोडविशी जरी निजनामे करुणिया. ऐसा तू अनादि आधारू तुझ म्हणते वेदगुरु, परी हे व्यापारी अंतरू स्थिरचरी व्यापिले. भावभक्ती चोखट करणे नेने बिकट, नाम तुझे सुभट तोडी घट भवाचा. हे जाणूनी अंतरी पिंड ब्रह्मांड शोधिले जरी, तरी सूक्ष्मेच्या आधारी व्यापक निर्धारी तुची एक.
म्हणून मौन गती तुझ निजानंदी स्तविती, जरी बोलविशी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा. म्हणून स्तवने स्तवनी तुझ सांगणे एक जनी, वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणे जाणोनिया. अहंभाव तुटोनी गेला, प्रेमभाव प्रगटला, देवते तेची राहिला, अनुभव शुद्धी खेळवी. यज्ञकोटी करू जाता जे फळ न ये आथा, ते प्रेमभावे स्तविता हरिते व्यथा भवाची. म्हणून सांगणे खूण हा स्तव नित्य प्रेमे जाण, जो वाचिल अनुप्रमाण 11 वेळा निर्धारी. शुचिस्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता, पूर्वी तयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा. हे लघु स्तव स्तवन तारक जगाच्या कारण, भक्तिभावे पूर्ण चुके चुके भवफेरा. जो हा स्तव करील पठन त्या घरी आनंद प्रगटेल जाण, देवोनी भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील. हा स्तव नित्य वाचा भाव धरुणी जीवाचा, फेरा चुकवा 84चा गर्भवास पुन्हा नाही. हे जगा हितकारी चुकवी चुकवी भ्रमफेरी, मृगजळ दावनी संसारी मगतारी जीवाते. ही आनंदनाथाची वाणी जगतारक निशाणी, स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले. ऐसे ऐकता गुरुस्तवन जागे केले सच्चित, गुरु कारण केवळ तो हरिहर ब्रह्म. मुख्य यंत्रीचा गोळा पूर्ण गुरु हृदय भुवन व्यापिले. तेने होऊनी स्मरती स्वयं प्रगटली स्फूर्ती, नाभी नाभी आवरती अवतार स्थिती बोलतो. अयोनी संभव अवतार हिमालय उत्तर भागी निर्धार, होऊनी पूर्ण हंस दिगंबर व्यापू चराचर निजलिले. तेथून प्रगट भुवन मग उद्धरू धरा जाण, धर्मा ते वाढवून तोडू बंधन कलीचे. ऐशी ध्वनी निर्धार गर्जला गुरु दिगंबर, सर्व देवी केला नमस्कार आनंद थोर प्रगटला. शालिवाहन शके 340 शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास, अवतार घेतला द्वितीयेत वट छायेसी दिगंबरू. तै धरा आनंदली थोर मज दावा रूप सुकुमार, सेवा करीन निर्धार पादकिंकरी होऊनिया. ऐसी गर्जना प्रकट आनंद बोधवी हितार्थ, गुह्य हे निज बोधार्थ न बोलावे दांभिका. श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.